Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज 6 डिसेंबर अर्थात डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा आज 68वा महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते हे नव्यानं सांगायची गरज नाही. वर्गाच्या बाहेर शिकून अख्ख्या जगाला जगामध्ये देखणं असं भारतीय संविधान या देशाला दिलं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रख्यात कायदेपंडित यांचा आज महापरिनिर्वाण. जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज शरीराने आपल्यामध्ये नसली तरी भारतीय संविधानाच्या प्रत्येक बाभिमा कलमामध्ये, पानामध्ये, त्यांनी दिलेल्या हक्कामध्ये आजही ते सजीव असल्याचं आपल्याला क्षणाक्षणाला दिसून येते. मित्रांनो, या थोर महापुरुषांना sandeep kamble official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तमाम डीएड बीएड धारकांच्या वतीने विनम्र अभिवादन. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, राज्यामध्ये 5 सप्टेंबर कंत्राट शिक्षक भरतीचा शासन निर्णय, अनेक त्यावर संघटना, शिक्षक संघटनेच्या माध्यमातून भावी बेरोजगार जे काही गुणवंत शिक्षक आहेत यांच्या माध्यमातून त्याला प्रचंड मोठा विरोध झाला. त्यानंतर त्यामध्ये लवचिकता म्हणून 0 ते 20 पटाच्या ऐवजी 0 ते 10 पट संख्या असलेल्या शाळेवर कंत्राट शिक्षक भरती नेमण्याचे जे काही शासन निर्गमित 23 सप्टेंबरला केले. त्यानंतर आपल्याला माहिती आहे, बऱ्याच आस्थापनामध्ये त्या संदर्भामध्ये कंत्राट भरती करण्याच्या बाबतीत जाहिराती प्रसिद्ध झाल्या. मात्र 10 डिसेंबर या कालावधीपर्यंत सांगली जिल्हा परिषदनं त्या ठिकाणी आपली जाहिरात दिली होती आणि डीएड बीएड बेरोजगार जी काही अभियोग्यताधारक आहेत यांच्याकडून त्या ठिकाणी अर्ज प्रक्रिया मागवलेली होती. पण तुम्हाला काल लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं की एक शिक्षण आयोग स्तरातून एक VC होणार आहे, ज्याच्यामध्ये शिक्षण स्तरावर जे काही शिक्षक भरतीच्या अनुषंगाने, अतिरिक्त शिक्षकांच्या अनुषंगाने त्या ठिकाणी काही सूचना देण्यात येणार आहेत असं लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं होतं. अगदी त्याच व्हीसीचा अपडेट सांगायचं म्हटलं आज तर काल जी काही सांगली जिल्हा परिषदची कंत्राट भरतीची जाहिरात होती त्याला तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. 5 डिसेंबर म्हणजे काल जे काही व्हीसी झाली त्या व्हीसीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुढील आदेश येईपर्यंत त्या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे. काल फक्त सांगली या जिल्हा परिषदपुरतं हा आदेश नसून कालच्या व्हीसीच्या माध्यमातून तोंडी स्वरूपामध्ये सध्याच्या स्थितीला संपूर्ण राज्यातील ज्या ज्या ठिकाणी कंत्राट 0 ते 10 पट संख्या असलेल्या शाळेमध्ये कंत्राट जे काही डीएड बीएड बेरोजगार शिक्षकांना नेमवण्यात येणार होतं त्या जाहिरातीला आता सध्याच्या स्थितीला स्थगिती देण्यात आलेली आहे पुढील आदेश येईपर्यंत. मग ही स्थगिती का देण्यात आलेली आहे? आतापर्यंत आपण ही भरती प्रक्रिया रद्द व्हावी, त्या ठिकाणी डीएड बीएड TET आणि CTET जे काही गुणवंत पात्रताधारक आहेत या मुलांना त्या ठिकाणी संधी देण्यात यावी. आता हा निर्णय कसा झाला, का लागू केला हे आपल्याला माहिती आहे, त्यावर खोलामध्ये जाणार नाही. मात्र जमेची बाजू ही की सध्याच्या स्थितीला त्यावर स्थगिती देण्यात आलेली आहे. एक आपलं अजून एक यशाचं पाऊल समोर पडलेलं आहे. अजून आपल्याला थोडा वेळ मिळालेला आहे, कारण 11 तारखेला पुढील अजून मंत्रिमंडळाची त्या ठिकाणी विस्तार होणार आहे. सोबत जे काही हिवाळी अधिवेशन आहे ते 16 डिसेंबर ते 21 डिसेंबर दरम्यान नागपूर या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी प्रश्नोत्तराचा तास होणार नाही. प्रश्नोत्तर जे काय असते, कारण तिथे विरोधी पक्ष नसणार आहे आणि हे विरोधी पक्ष नसलेलं पहिलंच राज्यातलं अधिवेशन असणार आहे. त्यामुळं मोजक्या वेळेमध्ये हे अधिवेशन पूर्ण होणार आहे. म्हणून अधिवेशनाच्या पूर्वी आता त्या ठिकाणी शालेय शिक्षण विभागाला मंत्री खातं जे आहे स्वतंत्र मंत्रीसुद्धा त्या ठिकाणी येणार आहे. आता हे कशासाठी, तर मित्रांनो सेकंड फेज जोपर्यंत हे मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नाही तोपर्यंत त्याला कार्यवाहीला गती येणार नाही. त्यामुळं ह्या गोष्टी होणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगितलं जानेवारीमध्ये सेकंड फेज होईल म्हणून, त्याची कारणच ही आहेत. काही गोष्टी असतात त्यावर संबंधित खात्याच्या मंत्र्यांची सही वगैरे लागते, अनुमती लागते. त्यामुळं मंत्रिमंडळाचा विस्तार शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, काल व्हीसीच्या माध्यमातून नेमकं स्थगिती का देण्यात आली, तर ते 0 ते 10 पट संख्या असलेल्या शासन निर्णयाला पूर्णतः स्थगिती देण्यात येईल का किंवा तो रद्द होईल का? तर मित्रांनो, 2023ची जी काही संच मान्यता आहे ती संच मान्यता आता अंतिम होण्यासाठी 10 ते 15 दिवस बाकी आहेत आणि त्याच्यामध्ये त्या संच मान्यतेनुसार जे काही जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत तीच ते पटसंख्या असतानासुद्धा शिक्षक अतिरिक्त होत आहेत आणि हे शिक्षक अतिरिक्त झाल्यामुळं नाहक शिक्षकांना त्या ठिकाणाहून दुसऱ्या शाळेमध्ये जावं लागणार आहे. त्यामुळं अशा शिक्षकांनी त्या ठिकाणी संबंधित आस्थापनाकडे तक्रार केलेली आहे. म्हणून अशी तक्रार केल्यामुळं आता त्या ठिकाणी जे काही आधार व्हॅलिडेशनवर संच मान्यता होत होती त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं माहिती दिल्यामुळं, काही मुलांकडे आधार नसल्यामुळं आणि मुख्याध्यापक असो, केंद्रप्रमुख असो यांच्या काही चुकीच्या बाबतीमुळं ते अतिरिक्त होत आहेत शिक्षक आणि त्यामुळे आता त्यांना जो काही संच मान्यतेचा टॅब आहे तो संबंधित शिक्षणाधिकाऱ्यांकडून पुन्हा एकदा BLOकडे देण्यात येणार आहे सुधारित करून. कारण जे शिक्षक अतिरिक्त होत आहेत ते पटसंख्या असतानासुद्धा अतिरिक्त होत आहेत, ते अतिरिक्त होऊ नये आणि अतिरिक्त झालं की एकदा त्यांचं समायोजन दुसऱ्या ठिकाणी करावं लागते. मग शिक्षकांना जाणीव चुकीच्या या गोष्टीचा जो काही फटका आहे, चुकीची संच मान्यता जी झालेली आहे त्याचा जो काही फटका आहे तो शिक्षकांना दुसऱ्या शाळेवर जावं लागेल, मग तिथे अतिरिक्त होतील शिक्षक. म्हणून ते पुन्हा नव्यानं अजून पुढे 10 ते 15 दिवस तो टॅब उपलब्ध करून नव्यानं संच मान्यता त्या शाळेला देण्यात येणार आहे, BLOला देण्यात येणार आहे. म्हणून या कारणानं जे काही जिल्हा परिषदच्या कंत्राट भरतीची जाहिराती आल्या होत्या त्याला प्राथमिक माझा अंदाज आहे या कारणानं त्या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे आणि येणारं सरकार जे आहे त्यावर कसा निर्णय घेईल ती एक बाजू आहे. आणि या 0 ते 10 पटांच्या शाळा बंद करायच्या का अशी एक बाजू आहे त्याची. मात्र सध्याच्या स्थितीला कालच्या VCच्या माध्यमातून एवढं कळलं की ते शिक्षक अतिरिक्त होणार आहेत आणि ते अतिरिक्त शिक्षक म्हणजे पटसंख्या असताना सुद्धा अतिरिक्त होणार, ते होऊ नये या कारणानं त्या ठिकाणी थोडासा वेळ लागणार आहे. त्याच्यानंतरच मग त्या जे काही अतिरिक्तांचं समायोजन झालं त्यानंतर ते जे काही जागा उरतील 10% प्लस ते जागा म्हणजे ते सेकंड फेजच्या जागा असणार आहेत आणि किती जागा त्या ठिकाणी किती गरज लागणार आहे कंत्राट शिक्षकांची ते ठरवल्या जाईल, त्यानंतर मग त्यावर पुढील कार्यवाही होईल. मात्र मित्रांनो, सध्या दिलासादायक माझ्यासाठी बाब ही आहे की ज्यांना ज्यांना थर्ड ग्रेडची तयारी करते आणि ज्याला ज्याला वाटतं की बाबा गोरगरिबांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं, आणि 0 ते 10 पटांचा जे काही शासन निर्णय आहे कंत्राट शिक्षकांचा तो रद्द व्हावा. तर त्यांच्यासाठी ही दिलासादायक बातमी आहे की आता कुठेतरी एक आपण यशस्वीतेकडे पाऊल टाकलोय, अजून हा लढा तीव्र करावा लागेल, तर नक्कीच त्याला आपण रद्द करण्यासाठी यश येईल. तो जो काही कंत्राट भरतीचा निर्णय आहे तो रद्द होऊ शकतो. त्यामुळं अजून पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करतो मित्रांनो, ज्या पद्धतीनं मी त्या संदर्भामध्ये पाठपुरावा करतो, आता निवेदन मोहीम पण चालू करणार आहे. ज्याला ज्याला यामध्ये सहभागी व्हायचा प्रतिनिधी म्हणून जिल्ह्यावर त्यांनी त्यांनी कमेंट्स करा. आणि यासोबतच आपण कोर्ट केसेसच्या संदर्भात शासनाला चॅलेंज करण्यासाठी कोर्टातसुद्धा याचिका टाकतोय, त्यासाठी वारंवार मी तुम्हाला आवाहन करतो. आता तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते सहकार्य करू शकता पूर्ण फुलाची पाकळी म्हणून. आता मी पुन्हा तुम्हाला आवाहन करणार नाही. मात्र एक आशेचा किरण निर्माण झाला की ते कुठेतरी आता शासन निर्णय जो आहे तो रद्द करण्याच्यासाठी एक आशा पल्लवित झालेली आहे. तो रद्द करण्यासाठी माझा पूर्ण प्रयत्न असणार आहे. तुर्तास थांबतो, पुढील जे काही अपडेट आहे ते सांगेलच तुम्हाला. धन्यवाद.